आपण पाहत आहात sarkarmarathi news. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
पुस्तक प्रकाशन सोहळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रशिक्षण प्रबोधिनी व अपरांत साहित्य कला प्रबोधिनी जिल्हा ठाणे आणि प्रियदर्शनी प्रकाशन यांच्या विद्यमाने पालीभाषा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखक प्राध्यापक विजय कृष्णा मोहिते, सिद्धार्थ महाविद्यालय मुंबई यांच्या पुस्तकाचे प्रकाशन पॅन्थर नेते व साहित्यिक ज वी पवार यांच्या हस्ते शनिवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता सिद्धार्थ कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय बुद्धभुवन मुंबई येथे संपन्न झाले. या कार्यक्रमाला प्राध्यापक क्रांती गवळी, प्रमुख वक्ते माननीय प्राध्यापक आनंद देवडेकर व मान्यवर उपस्थित होते.
स्वागत करतो. आजच्या या पुस्तक प्रकाशन सोहळ्यासाठी आपण सर्वजण उपस्थित झालेले आहात. मी सर्वप्रथम या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय श्री ज वी पवार साहेब यांना विनंती करतो की आपण कृपया स्टेजवरती आसनस्थ व्हायचं आहे. आमच्या या कार्यक्रमाला अवश्य उपस्थित झालेले जोरदार टाळ्या वाजवा. सन्माननीय श्री मोहिते सर, मी प्रकाशन करताना जोरदार टाळ्या वाजवा आमच्या या कार्यक्रमाला. आपल्या.
त्या अवलियाबद्दल दोन शब्द बोलावे अशी विनंती आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने करण्यात आलेली आहे. आणि त्यांचीच माहिती प्राध्यापक पाली भाषेपेक्षा बुद्ध धर्मामध्ये बुद्ध होणं हे खरं तर म्हणजे कॉमन आहे, कारण इतर धर्मांचे धर्मप्रचारक किंवा त्यांच्या धर्माचे प्रमुख जर पाहिले तर प्रत्येक धर्मामध्ये धर्माचे प्रमुख हे एकच असतात, त्याच्यानंतर कोणी झालेले नाही. हिंदू धर्मामध्ये बघा सर्व विद्यार्थी आज तुम्ही इथे असतात, त्यांना आपण बौद्ध आहोत हे सांगायची केवढं मोठं काम आहे. पाली भाषेच्या लुप्त होण्यास अनेकांचे लोक आहेत. सायकोलॉजी डिपार्टमेंटच्या हेड.
मित्रमंडळी आहेत, चळवळीतले काही साथीदार आलेले आहेत आणि थोडंसं भारावून गेल्यासारखं वाटतंय. आणि या वर्गात मी बोलतोय, तिथे या वर्गात मी एकेकाळी विद्यार्थी म्हणून बसलेलो आहे. आणि गंमत अशी आहे की याच वर्गामध्ये कुमुद मुखर्जी नावाच्या झेवियर्स कॉलेजच्या प्राध्यापकाचं लेक्चर ऐकायला बाबासाहेब इथे, जिथे त्यांचा आता फोटो ठेवलेला आहे, तिथेच बसून माईसाहेब आणि बाबासाहेब इथे भाषण ऐकत होते, व्याख्यान ऐकत होते. तो हा वर्ग आहे. आणि त्या वर्गात माझ्या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे याचा मला सार्थ अभिमान वाटतोय. माझं पुस्तक लेखन सार्थक ठरलं असं होईल. मी जास्त बोलणार नाही, माझं पुस्तक बोललं पाहिजे. तुम्ही सगळे माझ्यासाठी आलात, तुमचे सगळ्यांचे मी आभार मानतो आणि इथे थांबतो. जय भीम, जय प्रभू समाज.
सभा संपली सांगण्यासाठी ते घेणार आहे. आजच्या या पुस्तकाचं प्रकाशन या सगळ्यांच्या उपस्थितीत झालं असं मी जाहीर करतो.
मराठी साहित्यातला नवा आयाम त्यांनी निर्माण केला त्या ग्रंथरूपात, त्यापैकी एक ज वी पवार या ठिकाणी उपस्थित आहे. दुसरे माझे मित्र आदरणीय आनंदराज रोडगे साहेब, सद्धर्म पत्रिकाकार, त्यांनी काही वेळोवेळी माझी छोटी मोठी लेख छापलेले आहेत सद्धर्ममध्ये. त्या ग्रंथाचे लेखक माझे लाडके बंधू आदरणीय प्राध्यापक विजय मोहिते, इथं आदरणीय मॅडम उपस्थित आहेत. आपलं नाव क्रांती गवळी मॅडम, आणि आपण सर्व उपस्थित मान्यवर बंधू आणि भगिनी.
सिद्धार्थ महाविद्यालयामध्ये पाली भाषा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या नावाच्या पुस्तकाचं प्रकाशन होणं हे फार मोठं औचित्यपूर्ण आहे.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम, जय भीम, नमो बुद्धाय. नमो बुद्धाय बोलणं गरजेचं आहे. पाली भाषेबद्दल आपण बोलतोय. मला आनंद पण होतोय आणि वाईट पण वाटतंय. तर वाईट काय वाटतं ते आधी सांगतो. आनंद जो आहे तो आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. मला वाईट याचा वाटतंय आणि हा कोइन्सिडन्स आहे की काय माहित नाही मला, विजयने ते सांगावं की आजच्या दिवशी हा प्रकाशन सोहळा घेतलाय एकोणतीसला आणि अकरा वर्ष आणि एक दिवस एवढा वेळ त्यांनी का लावला याचं मला वाईट वाटतंय.
कार्यक्रमाच्या निमित्ताने की ज्यांना ज्यांना जिथे जिथे शक्य असेल त्यांनी त्यांनी तिथे तिथे तो कार्यक्रम राबवावा. बुद्ध धर्माचे कार्यक्रम आपण जिथे घेत असतो त्या कार्यक्रमामध्ये पाली भाषेविषयी एक तरी विषय ह्या सरांना घेऊन आपण करावा अशी विनंती करतो.
त्यामुळे तुम्हाला गुजराती येत असेल तर तर तुम्ही तेही लिहू शकता, पण पाली मात्र न चुकता तुम्ही लिहा असं मला सांगायचं आहे. तर सेन्सससाठीचा हा संदेश पाली भाषा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुस्तकाच्या प्रकाशनानिमित्तानं मी तुम्हाला देतो. आणि विजय मोहितेंना मी असं म्हटलं, त्यांच्याकडे गंभीर लेखकासाठी हव्या असलेल्या व्यक्तिमत्वाची गरज आहे, पण त्यांच्यातल्या साहित्यिकावर त्यांच्यातला वक्ता मात करतोय, तर ते थोडंसं त्यांनी हे करावं आणि गंभीरपणे ह्या गोष्टी सगळ्या हाताळाव्या. आता पाली भाषेच्या विद्वानांना आम्हाला इतिहास आणि भूगोल नाही सांगायचं तर मग कोणी सांगायचं? तर तर यांच्याकडून आपल्या समाजाच्या प्रचंड अशा अपेक्षा आहेत. त्या अपेक्षापूर्तीसाठी त्यांचं नवीन एक पुस्तक लवकरच येईल अशी मी अपेक्षा बाळगतो. आणि मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल, मला डिस्टर्ब न करता संधी दिल्याबद्दल मी आयोजकांचा, सूत्रसंचालकांचा अत्यंत आभारी आहे. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.